मिसळ खायला या मित्रांनो.
बटाटाही खाया.
या.
कांदा खायला.
पण माझ्या बॉसने आज मला फोन करून सांगितलं की यापुढे तू कामाला यायचं नाही. खूप नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत गावी. आज आम्ही गावाला आलो, स्पेशली यात्रेसाठी आलेलो आहोत. आणि आम्ही आता हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो. आणि काय काय मजा करणार आहोत. आता आम्ही जाणार आहोत मिसळ आणायला मित्रांनो, मिसळ आणायला जाणार आम्ही. आता बघा ना, मीनाक्षी केवढी खुश झाली मिसळचं नाव सांगितलं बाबो. या बघा मित्रांनो, डायरेक्ट कोरपाडाचा झाड आणला डायरेक्ट केसंड लावता बो. या बघा, कोणाला कोरपाडा हवा असेल तर प्लीज आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि मीनाक्षी निस्ता टाइमपास गावाला आल्यावर तोंडाला. या बघा, केसांबरोबर तोंडाला लावाय भेटतात बरं का मित्रांनो.
कोरपाडा कोरपाडान चांगले केस होता.
माझ्या आताच नाही तर मोकळ.
केसा भारी होता कोरपाड लावला का.
कळाला का मित्रांनो, केसा भारी होता अरे काय कोरपाडा ना.
तोंडाला भारी वाहत.
तोंडाला भारी वाटत, मऊ मऊ वाटत.
वहिनी सांगा तुम्ही आता.
तोंडाला भारी वाटत.
आमच्या वहिनी सांगत आहे तोंडाला भारी वाहते. आणि हे बघा आमची स्वीटी इथे भात खातीये. आणि ही बघा आमची दीदी. आणि हे बघा आमच्या दीदीचे पप्पा काय करतात इथं, फेसबुकवरती बघतात. गावाला आल्यानंतर आम्हाला छोटीशी पार्टी सेलिब्रेशन करायची होती, त्यामुळे आम्ही रामश्याम या हॉटेलमध्ये पोहोचलो. आणि इथं आता आम्ही सांगितलं होतं की आम्हाला मिसळ द्या, आम्हाला पार्सल न्यायची होती, म्हणून आम्ही इथं टेबलवरती बसून थोडासा वेट करायला लागलो. आणि खूपच गरमी असल्यामुळे स्वीटी बोलायला लागली की मला फ्रुटी पाहिजे आहे. त्यानंतर आम्ही फ्रुटीची बॉटल घेतली, कारण की त्यांच्याकडे फ्रुटी अवेलेबल नव्हती, तर एकच बॉटल घेतली आणि 20वाली, आणि मग त्या दोघांनी मिळून ती एक बॉटल फिनिश केली.
मोकार ऊन लागला रे बाबा. आम्ही आता आलो रे मिसळ घेऊन.
मम्मी, तिकडे कपडे धुवाय.
या जेवण करायला.
हे बघा मित्रांनो, आता आमची जेवण करायचं आम्हाला, त्यामुळे
चहा कोण गॅस वरून ते कप घे.
हे बघू शकताय.
मम्मी, मी कुठे पडतो?
हा, चहा कोण होय ना.
चहा बटाई करा.
चांगलं करणार तवाची वाणी याने आज खायला लागतं. अरे, आता घेतो मी. चला, मला आज खायचं बटाटा बिटाटा आणि
या मिसळ खायला मित्रांनो.
सांग ना तू.
मिसळ खायला या मित्रांनो.
बटाटाही खायला.
या.
कांदा खायला.
कोथिंबीर.
लिंबू पण खायला.
बटाटा खायला या ना.
बटाटा भेंडी खायला.
कांदा खायला.
या मित्रांनो, कांदा काय ना, आम्ही बसलो इकडं बघत.
एक कापायला लागलो याला गोर. त्याच्यात मटकी कमी रसा. आता ही टाटा ही टाटा वाढू का?
दे थोडं.
पाव.
शांताबाई एवढी नाराज झाली, डायरेक्ट बटाटे भेंडी टाकून.
मग आता त्या काय तसाच टाकून देता का? आणि शिळा पण होता.
मित्रांनो बघा, आता आम्ही मिसळची पार्टी करतो. हे बघा, सगळेजण आता इथं आम्ही बसलेलो आहे.
धर.
आणि या तुम्ही पण मिसळ खायला आमच्या गावाकडली.
मंडळींचं स्वागत. प्रसादाने आधी पुढे आणि प्रसादाने आधी दोन्ही मिळून आल्यानंतर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. केसाबाला गोंधळात आणखीन ऋषा का तू?
आणि हवा तयार केलाय काय?
आता तयार केला या.
हं.
आम्ही आलो
हा बा, पडशील. इथं पप्पांच्या तिथंच राहू उभी. सांग.
हे बघा मित्रांनो, आम्ही शेतामध्ये बसलेलो आहोत. याच्या मागच्या वेळेला गहू होता जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा. आणि इथं बघू शकताय मीनाक्षी बसलेली आणि इथं एक डॉग आहे आणि इकडं पण एक आहे, कुठे गेला हा बघा, हा ढेकळाप्रमाणे त्याचा कलर झाला आहे. आणि मित्रांनो, आज आमच्या गावची यात्रा आहे म्हणून आम्ही स्पेशली मी यात्रेसाठी गावी आलो होतो. पण मित्रांनो, ॲक्च्युली सीन असा झाला आहे की जसं की जॉब म्हणजे खूप लाईफमधली एक इम्पॉर्टंट गोष्ट असते की आपण आपल्या काही गावच्या यात्रा वगैरे असतो, आपण सुट्टी वगैरे घेतो, पण कधी कधी काही गोष्टी हे होत नाहीत. तसंच माझ्याबरोबर पण झालं की ॲक्च्युली झालं कसं की मी जेव्हा इकडे सुट्टी घेऊन आलो, पण मी ऑलरेडी सुट्टीसाठी अर्ज केलेला होता, त्यामुळे पण माझ्या बॉसने आज मला फोन करून सांगितलं की यापुढे तू कामाला यायचं नाही. खूप वाईट वाटतं, कारण की वर्षातून 2-4 महिन्यातून आपण गावी येतो, त्यानंतर पण असं फोन आला, मेहनत करून आपण थोडं थोडं उंच जात असतो. त्यामुळे माझं मित्रांनो तुम्हाला नेहमी म्हणणं आहे की तुम्ही जॉबपेक्षा स्वतःचा बिझनेस करा मित्रांनो, कारण की जेणेकरून तुम्हाला कोणी म्हणणार नाही की तू यापुढे कामाला येऊ नको, कारण की बऱ्याच गोष्टी असतात जॉब असल्यामुळे, लोन असतं, बाकीच्या गोष्टी असतात, हप्ते XYZ भरपूर काही गोष्टी असतात. आणि सेम तो कंटेंट आज माझ्याबरोबर. पण ठीक आहे, गावची यात्रा आहे, आपण बघू ते आता पुण्याला गेल्यानंतर तो प्रॉब्लेम काय आहे तो शॉर्ट आउट करू. पण जस्ट जी आहे गोष्ट मनातून खूप वाईट वाटलं की जेव्हा 4-5 महिन्यानंतर आपण गावी येतो आणि आपला बॉस आपल्याला म्हणजे कोणी असेल तो म्हणत असेल की यापुढे कामाला यायचं नाही, म्हणजे आपण जेवढी मेहनत केलेली असती ते आपली पूर्णपणे गेलेली असते. पण ठीक आहे, आता आम्ही आहेत त्या गोष्टी आहेत त्या आहेत, त्याला काही करू शकत नाही. चला मित्रांनो, की हा ब्लॉग मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण की गावची यात्रा आहे ती 2 दिवस आहे, त्यामुळे आम्ही कंटिन्युअसली आमचे ब्लॉग आम्ही टाकणार आहोत. त्यामुळे मित्रांनो बिंदास ब्लॉग एन्जॉय करा. आणि चला मित्रांनो, बाय बाय.